बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे अतिरेक्यांकडून गोळीबार करून जम्मू काश्मीरमध्ये फिरायला गेलेल्या पर्यटकांचे निष्पाप जीव घेणाऱ्या या आतंकवाद्यांच्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज उमदीत निषेध रॅली काढण्यात आली. उमदी ग्रामपंचायत ते तलाठी कार्यालय, नडगट्टी कट्टा ते बसस्थानक अशी ही रॅली काढण्यात आली आणि या रॅलीमध्ये जत तालुक्याचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर, त्याचबरोबर सांगली जिल्ह्याचे युवा नेते सम्राटबाबा महाडिक हे या रॅलीमध्ये सहभागी होऊन या ठिकाणी मार्गदर्शन केले. रॅलीनंतर सभा घेतली आणि लोकांना, हिंदू सकल बांधवांना त्यांनी संबोधित केले.
हिंदू सभेला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित युवा नेते माननीय सम्राट बाबा महाडिक हे उपस्थित आहेत. हिंदू सकल समाजाचे सर्व तरुण मित्र, सर्व हिंदू संघटनाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहेत. मित्रांनो, हिंदू समाजानं अत्यंत जागरूक होण्याची आवश्यकता आहे. काल परवा लोक म्हणायची की दहशतवादाला धर्म नसतो, आणि आता तुमच्या लक्षात आलं की नाही, दहशतवादाला धर्म आहे की नाही? हा, दहशतवादाला धर्म आहे म्हणून तर पहलगाम मध्ये निष्पाप पर्यटकांना त्यांचा धर्म विचारला, त्यांची जात विचारली नाही, त्यांचं राज्य विचारलं नाही, त्यांची भाषा विचारली नाही, त्यांना फक्त विचारलं की तुमचा धर्म कोणता आहे, आणि हिंदू धर्म म्हटलं की त्यांना गोळ्या घातल्या, कलमा पडायला लावले. काही जे प्राध्यापक होते ज्यांना कलमा येत होता त्यांनी कलमा पण पडला, परंतु त्याच्यावरती विश्वास ठेवला नाही, कपडे काढून बघितले आणि मग परत त्यांना गोळ्या घातल्या. काय परिस्थिती आहे बघा. पहलगामची घटना घडली आहे म्हणून हिंदूंनी जागा राहावा अशातला भाग नाही. हिंदूंनी 365 दिवस 24 तास जागरूक राहण्याची आवश्यकता आहे. आज तिथं पहलगाम मध्ये हल्ला झालाय, परंतु लव जिहाद, लँड जिहाद आणि धर्मांतरण हे विषय गावागावात सुरू आहेत. मागच्या 2-3 महिन्यापूर्वी इथं काय घडलं होतं?
तुम्ही साक्षीदार आहे सगळे. लव जिहादच्या घटनेमध्ये तिकोंडीमध्ये मेडिकलला असणारी मुलगी, तिला षडयंत्र करून, टार्गेट करून लव जिहादचं बळी बनवला. अरे या देशामध्ये हिंदू समाज आहे म्हणून त्या सिंधू नदीचं नाव आहे. कृष्णा, कोयना, सरस्वती, गोदावरी, कावेरी, कुठं काय अशी नावं तर मला कुठे दिसत नाहीत, माझ्या वाचनात आली नाहीत. तुमच्या वाचनात तर मला सांगा. ब्रह्मपुत्रा, सरस्वती, कुठल्याही त्या नद्या ते पूर्वीपासून आहेत ना. हिमालय, सह्याद्री, ही नावं बघा तुम्ही, पर्वतांची नावं बघा, नद्यांची नावं बघा, ही सगळी हिंदू धर्माची रिलेटेड नावं आहेत या भारतामध्ये. ही जी काही लोक हे घाणेरडं काम करतायत देशाच्या विरोधातलं, आज त्यांच्या घरी गेल्यानंतर त्यांच्या महिला मंडळी मिसेस सांगतायत, त्यांची मुलं लहान लहान सांगतायत की असं असं आम्हाला विचारलं, तसे व्हिडिओ आलेत, तरी सुद्धा म्हणजे ते असं काय झालं असेल आम्हाला वाटत नाही. हा नालायकपणा आहे, हा नीचपणा आहे आणि भारतातली लोक हा नालायकपणा अजिबात खपवून घेणार नाहीत आणि तो खपवून घेतला पण नाही पाहिजे, का घेतला पाहिजे. आणि म्हणून इथून पुढच्या काळामध्ये हिंदू समाजाच्या बाबतीमध्ये जर कुणी वाकड्या नजरेनं बघण्याचा प्रयत्न केला तर आपण संघटितपणे त्या विषयावरती तुटून पडलं पाहिजे, त्या विषयाला जशास तसं उत्तर दिलं पाहिजे. जो देशाच्या विरोधातला मुसलमान आहे त्याच्या विरोधामध्ये आम्ही आहे. देशाच्या बरोबर असणारा, देशावरती निष्ठा असणारा, देशावरती भक्ती करणारा APJ Abdul Kalam सारखा मुस्लिम हा आमचा हिरो आहे, हा आमचा आयडॉल आहे आणि अशा मुसलमानांच्या सोबत आम्ही आहोत. आम्ही कोणाला तरी वैयक्तिक टार्गेट करतोय अशातला अजिबात भाग नाही आहे. परंतु ज्या घटना महाराष्ट्रात आणि देशामध्ये सुरू आहेत, <clears throat> आपली सगळी पूर्वीचा जो भारत होता अफगाणिस्तान पर्यंत होता, आज कुठल्या राष्ट्रामध्ये हिंदू राहिलेत बघा. पाकिस्तानामधल्या हिंदूंची अवस्था काय आहे, बांगलादेशमधल्या हिंदूंची अवस्था मागच्या 2-3 महिन्यापूर्वी काय तुम्ही बघितलं. हे कुठे गेले हिंदू, काय झालं त्या हिंदूंचं? काश्मीरमध्ये जे हिंदू होते त्यांना कुणी मारलं, त्यांना कुणी पळवलं, त्यांना कुणी संपवलं? तिथं तर पाकिस्तानचं कुणी आला नव्हता. अरे त्याच्या शेजारी राहणारा, त्याच्याबरोबर खेळलेला, त्याच्याबरोबर जेवलेला, त्याच्याबरोबर शाळेत गेलेला, त्याच्याबरोबर एका बेंचवरती बसलेला, त्याच शेजाऱ्यांनी पळवलं ना.